तर यानंतर गावातील प्रतिनिधी म्हणून मी भारतभाऊ जाधव यांना अशी विनंती करतो की त्यांनी या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपणे शाळामध्ये तालुकास्तरीय मेळावा सादर करे मायचं यार उद्देश असोच की से कॉम्प्युटर युग गो, ऑनलाईन जमाने गो, आपणे जे काही आपणच बँकेम जातो ना का तम हमार कंट्रोल बटाय ना आवतो ते काही कळे नाही, ते ऑनलाईन सिस्टीम काही कळे नाही. तो शासन असो ठहरायचं ये साले माई की जे पंधरा वर्षे ऊपर जे भी આપણે शाळाમાં किंवा गामेમાં कधी भी कोई अनाडी जर छपच्याबरी है, जे शाळा शिकमेले कोणी है, जो अब ये मामार काळे में जो आगे रात्री शाळा में तुम जाते थे, राम मंदिर में शाळा भराती थी, माई माई बंद पड़ गई. वर नंतर आजी छे काही सरकार उपक्रम असो रबायचं की अनाडी एक बी लोक नाही रेणो बा. तम बँकेम जावचो, बँकेम जायर नंतर मारसरी एखाद दिन भळ जाव जना काही को बेटा हमें स्लिप सही कर दे रे, हमें भरतो नाही, हमें फारम लगतो नाही, हमें पिसा काढतो नाही, તમાર નામે पिसा તમારા अंगठा लगा दुसरोच काढलं છે, તમે काही समजे माही नाही. वर सारू छे काही दस अनाडी जो निरक्षर लोक छे जे शाळा कराई गेच कोणी वधूर परिस्थितीनुसार का गरिबी पण आव गे याडी बापेर आय पच्ची शाळाम घालेर खर्च लगार वंदूर वंदूर परिस्थिती अच्छी चा. तो वर सारू सरकार काय कीधो છે की આપણે प्रत्येक देशेमाई किंवा આપણે महाराष्ट्रमाई हर एक निरक्षर लोकून जे शाळा कोणी गेली दस दस म्हणजे आप दस विद्यार्थी पकडलो तम पंधरा वर्षे रिवे, सोळा वर्षे रिवे, तीस वर्षे रिवे, वीस वर्षे रिवे, असंच आहे ना सर? म्हणजे पंधरा ते पंधराच्या पुढे. तो पंधरा नंतर अब हमें तो मालूम छे बा रातवणा छे काही राम मंदिर में सराणो मामानो शाळा शिकाते थे, भारत मामा तो मालूम छे कोणी तम से शाळा में जाते थे. जना आपण रात रात शाळा शिका उच पॅटर्न आबायचं की आपण वो शाळा में दस छपच्याबरोबर एक प्रेरक रेवाळो, वो जो प्रेरक रे वो आपण मन से अधिकार रे की तमेन जो जो मार्गदर्शन करिए शिक्षण शिकाय वो तमेन माहिती देतो रेवाळो, वो આપણે सर यार नंतर केज वाळो छे. आणि वरी नंतर ही जो शाळा जो भूषणचा आपण ही शेअर सहकार्य दिव्यच कामी आपण गामेवाळ આપણે शिक्षक लोकून सहकार्य करायचा, हरेक कार्यक्रमामाई भाग लाचा, वंदूर मनोबल बढावाचा, वंदूर सहकार्य करायचा, वंदूर कोणशी त्रास दानी तो वंदूर बी जे काही एक आवड तयार व्हायची की ये गामे सर्व आपण राब राब राबन काहीतरी नाम घडा जावा बा. ये नाम આપણો कधी जाय तो तुळशी तांडा करणे एक ऊपर नाम आहे. आणि वो शाळा वो गामेर लोक पहिलेच तो तांडा के तो आपण कोई शाळा में आते ते कोणी वो मास्तर परत बदली करायला तांडा म्हणजे असूनच काय बाबा पिले ताणे लोक शाळामध्ये सतावच काय को ये एक मंजूर भावना. आजचे आजचे शिक्षक हा म्हणून पटापटान का बस स्टँड की हमार शाळा आजचे बा तमेन हेर ऊपर हम हमी लचा हमार लोक तमेन कोई त्रास देना आओ कोणी. तो तांडा केते बरोबर छे काय नाही सरपंच आम्ही तिकडेच बदली करून घेतो पण तांड्यात येत नाही. पण आज छे काय असो तांडारो रूप આપણું धारण हुए छे महाराष्ट्र में की આપણે आता मास्तर लोक आयन तडफड कर रहे की तुळशी तांड्याला जाऊन सर आम्ही नोकरी करतो पण आम्ही इकडे राहणार. कोई नांदेड येते, नागपूर येते, यवतमाळ येते, वर्धा ती तुळशी तांडा केते बरोबर पहिली शाळामध्ये आपलं नाम करायचं की हमार बदली होतं करो. पण आंगाडे आज कहाणी र की हमें जबरीती जान मास्तर नाणू लागाते की शाळा माही शिकाय नाव भा चव्हाण सर बराबर शिकून हीच कहाणी छे काय तम कंधार मुखेडे सामू जाओ टांडा माईरो शाळा शिकाय वाळो मास्तर तीन वाजता बॅग गुंडाळून घर चले जाओ. म्हणजे चार वाजता ती होत मोडार दारू पियावाळा आणि सतावस भोकरे सामू जाव कंधार सामू जाव व तर शाळा तीन वाजता परत कलब लगान से मास्तर लोक घर चले जाव. तो अशा परिस्थिती ती આપણે प्रत्येक.